Rani lanke पुन्हा आमदार होणार. संपूर्ण राज्याचे लक्ष लागून असलेल्या नगर पारनेर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचे Kashinath daate यांनी खासदार Nilesh lanke यांना मोठा धक्का देत बाजी मारली. आता एक मोठी बातमी समोर येत आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार Rani lanke यांनी नगर पारनेर विधानसभा मतदारसंघातील 18 बूथवरील EVM मशीनमधील मतदानाची पडताळणी करण्याची मागणी करणारा अर्ज दाखल केला आहे. Rani lanke यांच्या वतीने जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी सिद्धिराम सलीमठ यांच्याकडे गुरुवारी अर्ज दाखल करण्यात आला. या पडताळणीसाठी त्यांनी 47,600 रुपये, 18 बूथवरील आवश्यक असलेले 8,49,600 रुपये इतके शुल्क भरले. निवडणुकीत पराभव झालेल्या उमेदवाराला निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर 7 दिवसाच्या आत EVM पडताळणी करण्याची मागणी करता येते. आयोगाकडून निकालानंतर 45 दिवसांनी ही पडताळणी करण्यात येते. नगर पारनेर मतदारसंघात महायुतीचे उमेदवार Kashinath daate आणि महाविकास आघाडीच्या Rani lanke यांच्या चुरशीची लढत पाहायला मिळाली. या लढतीमध्ये Kashinath daate यांनी अल्पशा मतांनी बाजी मारली, तर दुसरीकडे मतमोजणीनंतर Rani lanke समर्थकांकडून EVM machine संदर्भात शंका घेण्यात आली आहे. त्यामुळे अर्ज दाखल करण्यात आला असल्याची माहिती खासदार Nilesh lanke यांनी दिली.
Zero News, it's news impact.